डिलिव्हरी झाली, बाळ आत्ताच झाले तिला. दोन दोन दोन्ही दोन्ही मुली झाल्यात तिला. काय विचारते मी, काय करतोय तू?
रेशी पाडतोय.
कशाला पाडतोय?
मम्मी,
मम्मी बघ, याच्या खाली एक पिल्लू आहे, करडू पिल्लू आहे.
हे हाय हॅलो नमस्कार, मी सोनाली सोनाज आर्ट अँड ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आता बाजूचं बघून, माझा अवतार बघून तुम्हाला कळालंच असेल की मी सासरी आली आहे, <laughs> गावी आली आहे. तर ती आहे ऋतुजा, माझ्या नंदेची मुलगी. तर आम्ही दोघी आता शेतात चाललो आहे, कारण शेतामध्ये सासूबाईंनी माझ्या सूर्यफुलाची झाडं लावलेत आणि मस्त अशी लांबून अशी ती येल्लो येल्लो कलरची अशी उठून दिसत होती. मग आम्ही ती फुलंच बघायला चाललो आहे. तर चलो दिखा देते हे. तुम्हाला या व्हिडिओ दिसतायत की नाही माहिती नाही, बट वेट, आता दिसली असतील बघा. अशी छान फुलं आलेत आणि ऑलमोस्ट इव्हनिंगचा टाइम होत चाललेला आहे. सूर्य बघा हळूहळू खाली येतोय आणि हे आमचं घर व्हाईट व्हाईट कलरचं जे दिसतंय ते, आणि तिथून आम्ही आता इकडे आलोय सूर्यफुलं बघायला. आणि किती छान बघा क्लायमेट दिसतंय, मस्त असा सूर्य दिसतोय, खाली येतोय. आणि वाव, केवढी मोठी आहेत ना ग. ह्याच्यात फोटो खूप छान येतील ग ऋतुजा, है की नाही? मस्तच आहेत.
हे तर वेगळ्याच शेपचं आहे.
हे छोटूस आहे, सुंदर आहे. तर बघा अशी हे बोंडे आहेत कांद्याचे, म्हणजे कांद्याचं बी ह्यातनं आपल्याला मिळतं आणि त्या कांद्याच्या बी मध्ये हे सूर्यफुलं लावलेले आहेत. काही थोडे फुललेत, काही कळ्या आहेत असे, आणि काही पूर्ण फुललेत. आणि हे पूर्ण फुलून झालेलं आहे. तिथे बघ किडा बसलाय त्याच्यात, त्याचा रस शोषतोय ना. तिकडचे छोटे, तिकडचे खूप मोठे ऑलमोस्ट म्हणजे सुकून गेलेत. तर पाहिले किती सुंदर दिसत आहेत. क्लायमेट खूप छान आहे. काही म्हणजे तिन्ही याच्यातली आहेत, कळ्या आहेत, थोडीशी उमललेली आहेत, प्रॉपर उमललेली आहेत आणि उमलून हलकी हलकी सुकायला आलेली सुद्धा आहेत.
आता हे झाल्यानंतर आमची नारळाची काही झाडं होती, म्हणजे 4-5 वर्ष झाले असतील ती त्या झाडांना. तर एका नारळाला नारळ आलाय छोटूसा, तर तिथे पण जाऊ आपण. मे बी एक का दोन नारळ आलेत. आंब्याला पण आंबे आलेत. आंबे तर आपण तुम्ही गेल्या वर्षीचेच आपले व्हिडिओ पाहिले असतील. आंब्याची झाडं पण खूप छोटी छोटी आहेत, माझ्या हाईटपेक्षा थोडीशी जास्त आंबे त्याला आलेत. पण यावेळेस फर्स्ट टाईम नारळ आलेत आणि नारळ पण आपण बघूयात. सो तिकडे समोर आंब्याची नारळाची झाडं आहेत, सो तिथे आलेले आहेत, तिथे आपण जाऊ. आम्ही आता चालत आलो. हे जे तुम्हाला पाईप दिसतात खाली ब्लॅक कलरच्या, ही जी आहे ही पूर्ण सीताफळची बाग आहे. हे बघा, ही अशी झाड आहेत, छोटी आहे पूर्ण. ही या परिसरात जी दिसतात तुम्हाला छोटी छोटी, ही सीताफळाची झाड आहेत.
ते पपया आहे.
आलात का पपई? पपई काय 12 महिने असतात आपल्या झाडांना.
पण खूपच छोटे
हां, पपईने नेहमी भरलेलं असतं. तर आंबे पण आलेत, पण दिसत नाही आहेत जास्ती आंब्यांचं. हे बघ, इथे एक दिसला. ही काय पण आलं बघा हे आंबे. सो केसर आहे, हापूस आहे, अजून माहिती नाही. नारळांचं कोणत्या नारळाला आहे ग नारळ?
ते बघा इकडे.
या नारळाला आहे ना? येस, इकडे दोन आहेत आणि पुढच्या एक साईडला आहे नारळ. सो अजून छोटे आहेत, माहिती नाही खाण्यालायक पिण्यालायक आहेत की नाही अजून. ते छोटे तर दिसतात खूप नाजूक नाजूक. इकडे पण कैऱ्या आल्यात ते अशा. कुडून आलेलो आहोत. इकडे एंट्री. तुम्हाला तर हे सगळं माहिती आहे, तुम्ही आपल्या व्हिडिओत पाहिलंय हे सगळं. आणि हे जे दोन आंबे आहेत यांना कधी आले नव्हते आंबे, पण या आंब्याला एक आंबा पहिल्यांदा आलाय, पण तो एकच आलाय आणि तो बघा कुठे आलाय आणि पूर्ण जमिनीला टेकलाय आणि केवढा मोठा आहे. सी, खूप मोठा आहे, तो राहायला पाहिजे. आणि इकडे मोगरा, मोगरा असा मोती दिसतात
धरून पण लय धरावं लागत.
सगळे. काय ग भरलाय पूर्ण. ब ब बी. आणि इथे आत्ताच डिलिव्हरी झाली याची, बाळाची डिलिव्हरी झाली, बाळ आत्ताच झाले तिला. दोन दोन दोन्ही दोन्ही मुली झाल्यात तिला, बाळ छोटे छोटे.
गाणं.
एवढी फुलं भरली आहेत तरी पण अजून झाड पूर्ण भरलेलं आहे फुलांनी. खूप सारी फुलं आहेत आणि नुसता असा सुंदरसा वास. आणि तोडतीये, अर्धी पडतात खाली, सडा पण पडलाय फुलांचा. खूप सारी फुलं आहेत. इसको कैसे भूल गई. आणि कळ्या पण तितक्याच आहेत. इथं भरलंय माझं. भरपूर मोठा गजरा होणार आहे. मला गजरा लावायला तसं आवडत नाही, पण गजरा बनवायला खूप आवडतो. असे गुच्छ गुच्छ पण आहेत फुलांचे, छान. काढलेत, अजून पण आहेत फुलं, पण आता थोडीशी आबोलीची पण घेते. आबोलीचा आणि मोगऱ्याचा मिक्स छान दिसतो गजरा. असा जर गजरा विकत घ्यायला गेलं पुण्यामध्ये तर 50-50 रुपयाला, 60-60 रुपयाला असे सांगतात एक छोटा असा. मग थोडासा अबोली मिक्स करून असा बनवणार आहे. अबोलीची पण भरपूर फुलं आहेत. बस झाली एवढी, मध्ये मध्ये छान दिसतील घालायला.
आई, तुझा गजरा किती झालाय?
हे बघ किती मोठा झालाय आणि अजून एवढी फुलं आहेत.
वा, किती?
एवढा मोठा गजरा झालाय.
हो का?
बघायचा का लावून?
कुठे सुकत घालू?
एवढा. हे बघ तिथे घाल, ती दोरी आहे ना तिथे उन्हात घाल. हे बघ किती मोठा आहे, बघ बघ ना, हे बघ एवढा मोठा आहे. तर एवढा माझा गजरा झालाय. मध्ये मध्ये आबोलीची फुलं घातलीत तरी अजून एवढी फुलं शिल्लक आहेत. बापरे, केवढा मोठा होईल गजरा. हे काय आणलंस? ती कुठली फुलं आणली ही?
मोगरा.
ही मोगरा आहे का? हे मोगरा आहे, काय म्हणतात त्याला? सदाफुली.
सदा.
ती कशाला आणली? ती तुझा तुझा तू सदाफुलीचा गजरा बनव, मी माझा मोगऱ्याचा आणि आबोलीचा बनवते. तो गेला सदाफुलीची आणायला, त्याला त्याचा पण गजरा बनवायचा आहे.
सगळ्यात भारी पपया या झाडाचे.
ही पण पिवळी झाली आहे,
काढतो ना.
मग कशी काढणार एवढ्या उंचावरची? पिकली का उन्हाने पिवळी झाली?
नाही, पिकली होती.
फुटली?
फुटली नाही पण दबली एका बाजूने.
लागला का बांबू?
नाही लागला नाही, ती तिकडून यायला लागेल.
याच झाडाला आहे का पण? या नाही झाडाला, खिडकीतून दिसती आपल्याला ती.
आतून आहे, आतून.
इकडून आहे. अर्जुनला सूर्यफुलं बघायचे, त्याला दाखवाय न्यायचेत. तेवढं लंकट मारला आपण.
बाहेरची काढायला लागेल ना अगोदर.
पण तिकडे होती काय?
होते ना ते.
तिथं बघितली होती काय?
हा.
तिकडची बघितली होती काय? एक मिनिट. वरती ना त्याला खाल्लंय खूप पक्ष्यांनी, पपईला त्या.
काय? होय.
इथून मला दिसते, पडली ना, है ना? खाल्लंय ना पक्ष्यांनी, खाल्लंय,
हो, हे काय. चांगली आहे पण एकदम मस्त पपई होती.
खाल्लंय ना तिला. नारळात पाणी मिळेल का आता त्या नारळात?
मग 100%.
तिकडचे
हे बघ काय रे किती लागलं.
खाली लोळतात ना.
हे बघ.
पण त्याचा खूप मोठा आहे तो वाला आहे ना तिकडे, एकच सिंगल आलाय तो खूप मोठा आहे. कुठला आहे काय माहिती तो.
हे बघ.
बघितलं खाली नारळ
केवढा मोठा झालाय.
छोटा.
आणि इकडे पण दोन आहेत, हे बघ.
त्या साईडला दोन आहेत ना, बरोबर हाताला येतो. आणि हे बघ, छोटे छोटे नारळ नाही दिसत का डायरेक्ट?
नाही, छोटे छोटे होते ना, छोटे होऊनच मोठे झाले ते.
हे काय करतो तू? का
पांडू पिल्लूला सोडतोय. अरे तू ये.
अरे झोपलेत वाटतं ते. त्यात का ठेवलं होतं पण त्यांना अर्जुन?
कारण की ते शिशू करतात.
शिशू करतात म्हणून त्यात ठेवले.
अरे यार, तू जा.
अरे दोघांना पण सोड, असं नको करू रे. एकाला सोडायचं आणि एकाला ठेवायचं.
इकडे ते काळवालं माझ्याकडे. काळवाळ.
राहू दे, राहू दे, नको उचलू. आपटून देईन तुझ्या. काय लहान म्हणायचं, तू उचल ना, तीच जाऊ.
तो नाही आवडत, त्याला येतच नाही. इथे ठेव.
त्याला पाडायचं नाही, ते खूप लहान पिल्लू आहे, पण कालच त्याचा जन्म झालाय.
बिचारा लगेच ते लागल त्याला, ते नाजूक आहेत. अर्जुन काय करतोय तू? काय करतोय ते? काय विचारते मी, काय करतोय तू?
अरे शी पाडतोय.
कशाला पाडतोय
हाताने काढ ना.
तू? कशाला पाडतोय? त्याचं ते पाडेल ना.
कडक झाली ती आता.
पण तू का त्याला दुखेल ना, तू कशाला तिथं हात लावतो?
तू त्याला वरती घे.
अरे वरती नको, खालीच राहू दे ना अर्जुन, खालीच खेळ ना त्याला घेऊन,
घे वरती, घे खाली, खालीच ठेव. मी पण
खालीच ठेव ना. आणि वरची फरशी गरम झाली, त्यांना चटके लागतील, त्यांना खालीच खेळू दे, खाली खेळा त्यांच्यासोबत. तुला काय टेन्शन आहे, ते पडेल ना नंतर,
कडक झालंय, कसं काय पडेल?
हा, ते म्हणतो
पडेल ते नंतर बरोबर, ते बसून बसून त्याचं.
धुवून काढ, धुवून काढ.
मग अशी तिथं शू केलेली
कुणी
हे पागलनी.
पागल आहे, पागल.
त्यांना नावं ठेव ना, त्या दोन्ही गर्ल आहेत, त्यांना काय नावं ठेवायची?
चिन्ह म्हणणं, चिन्ह म्हणणं.
काय? आणि त्यातली चिन्नू कोण आणि मुन्नू कोण?
हा, अरे अरे याला कळतच नाही.
ही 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 ही
ते जी मोठी बकरी असते त्याचं दूध असतं, ह्याच्या खाली जाऊनच दूध प्यायला बघतोय.
ती बहीण आहे तिची, त्या दोघी बहिणी आहेत, ते खेळतय तसं, ते तर करतय.
कोणाचं नाव चिन्नू आहे? अरे ते नको खाऊ, पागल झालाय कोण?
अरे
ए अर्जुन, कोणाचं नाव चिन्नू आहे?
अरे देवा,
ह्याचं नाव चिन्नू आणि ह्याचं नाव मुन्नू. मुली आहेत रे ते, ही म्हणून.
दोन्ही गर्ल्स आहेत त्या, गर्ल्स.
मामा यांचं काय नाव ठेवायचं या?
चिन्नू मुन्नू सांगितलं ना. काढ त्याला, उचल.
नवीन नवीन पिल्लू, तिसरं पिल्लू जन्माला आलंय,
मम्मी
मम्मी हे बघ, याच्या खाली एक पिल्लू आहे, करडू पिल्लू आहे. ते बघ, आवाज उधळलं पिल्लू, उधळलं पिल्लू.
बादली घे इकडं.
5 वर्षाचं पिल्लू.
परत एक करडू पिल्लू.
तर मंडळी, कसा वाटला हा आमचा निसर्गरम्य व्हिडिओ? आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण गावाला गेल्यावर अशीच धमाल करता का अर्जुन सारखी, सांगायला पण विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा. Thank you.